हाय, हॅलो, नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज स्पेशली आपण टॉप, one piece, three piece असं कलेक्शन पाहणार आहोत. तर अगदी नव्वद रुपयापासून शंभर रुपयापासून या शॉपमध्ये तुम्हाला टॉप पाहायला मिळतील. तर आज आपण आलेलो आहोत महालक्ष्मी फुर महालक्ष्मी साडी डेपोमध्ये. तर इथं तुम्हाला सर्व काही म्हणजे एकाच छताखाली भेटण्याचं असं भव्य दिव्य असं हे शॉप आहे. तर इथलं स्पेशली आज आपण टॉपचं कलेक्शन पाहणार आहोत. इथं तुम्ही माझ्या बाजूला पण पाहू शकता, वन पीस लावलेले आहेत सर्व, एक से बढ़कर एक वन पीस आहे. नवरीसाठी घागरे वगैरे सर्व काही ए टू झेड मटेरियल तुम्हाला या शॉपमध्ये आल्यानंतर पाहायला मिळेल. तर आपण एक एक करून त्याचं कलेक्शन पाहू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉपचं स्पेशली कलेक्शन पाहू. चला तर ते कसं असणार आहे ते पाहूयात आपण. महालक्ष्मी साडी डेपोमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर हडपसर सासवड जो रोड आहे तिथं उरळी देवाची फाटा जो आहे त्याच्या बाजूला एच पी पेट्रोल पंप आहे आणि एच पी पेट्रोल पंपाच्या अगदी बाजूलाच तुम्हाला महालक्ष्मी साडी डेपो भव्य असं शोरूम पाहायला मिळेल. लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत ए टू झेड व्हरायटी तुम्हाला इथं पाहायला मिळेल. तर आपण इथून एक एक कलेक्शन यातलं पाहणार आहोत. तर आजचं स्पेशली कलेक्शन दाखवण्यासाठी हे सर आहेत आपल्यासोबत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
आणि आपल्याकडे टॉपची कितीपासून रेंज आहे?
शंभर रुपयापासून चालू आहे.
हा,
बस शंभर रुपयापासून चालू आहे. हे बघा, फुल साइज एल से लगा के डबल एक्सएल तक पूरा आएगा.
हम्म,
प्रिंटेड चार से पांच कलर मिलेगा आपको.
अच्छा, हम्म, शंभर रुपयामध्ये.
ये सौ रुपए की रेंज है. कलर वगैरे बघू शकता,
हम्म,
व्हरायटी वगैरे भरपूर आहे. आता नंतर आपला एकशे वीस रुपयापर्यंत चालू आहे.
हा. तुमचं जर स्वतःचं गावाकडं कुठं शॉप असेल आणि तुम्हाला जर होलसेलनी माल घ्यायचा असेल तर होलसेलनी सुद्धा इथं माल भेटतो. अगदी तुम्हाला शॉपसाठी विक्रीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरशी संपर्क साधा. तुम्हाला हवा तेवढ्या क्वांटिटीमध्ये होलसेलनी हा माल भेटणार आहे. अगदी नव्वद रुपयापासून शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे यांच्याकडं.
तर हे एकशे वीस रुपये, तर फक्त एकशे वीस.
हम्म
कलर वगैरे भरपूर मिळणार, डिझाईन वगैरे,
हम्म, कपडा क्वालिटी एकदम बेस्ट आहे याची. आणि हे त्यातले कलर पण येऊन जातील.
कलर स्टैंड कॉलर में भी है.
हा,
सब कलर है. एक सौ बीस रुपए की रेंज में.
अच्छा, एकशे वीस रुपयामध्ये तुम्हाला हे भेटून जातील टॉप.
हे बघा, एक सौ तीस रुपये,
हम्म,
एक सौ तीस रुपये में प्लेन कुर्ती.
अच्छा, साईज सर्व मिळून जाते का सर?
साईज मिळणार एल से डबल एक्सेल में.
हम्म, अच्छा,
कलर वगैरे.
हे सर्व कलर येतील. एकशे तीस रुपयामध्ये तुम्हाला हे कपडा क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि विकण्यासाठी तर तुम्हाला एकदमच छान आहे हे.
एक सौ बीस रुपये फक्त, एक सौ बीस.
हम्म,
जरी वर्क,
अच्छा,
कलर वगैरे डिझाईन वगैरे बघू शकता. जरी कलर भरपूर कलर आहे.
हा,
हे ग्रे कलर आहे, red colour, maroon colour, black colour, white colour सगळे मिळणार.
प्रत्येक व्हरायटीमध्ये अगदी पाच सहा पाच सहा कलर सहज अवेलेबल होतील यांच्याकडं.
आता हे बघा, चिकन वर्क में फक्त आणि फक्त दीडशे रुपये, एक सौ पन्नास रुपये.
हम्म, अच्छा,
कलर बघू शकता तुम्ही.
हम्म,
चिकन वर्क
हम्म. एकदम कपडा असा सॉफ्ट आहे, कॉटन मध्ये म्हटलं तरी चालेल. आता उन्हाळ्यात चालणारा पॅटर्न आहे. उन्हाळ्यात मुली लेडीज घेऊ शकतात, हे सहज तुमचं संपू शकतं.
एक सौ साठ रुपये. रियॉन फैब्रिक है, फुल प्रिंट है और चिकन वर्क सीक्वेंस वर्क में.
हम्म.
कलर वगैरह बघू शकता तुम्ही.
हम्म. असं डिझाईन पाहायला मिळेल तुम्हाला.
चिकन
हम्म. रेऑन मध्ये आणि सर्व साईज मध्ये अवेलेबल आहे. एकदम छान सॉफ्ट असा कपडा आहे. उन्हाळ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला विक्रीसाठी न्यायचं असेल तर अगदी डबलच्या मार्जिनने तुम्ही हे विकू शकता. एवढं छान बेस्ट कपडा आहे आणि नक्की बेनिफिट होईल असेच कपडे आहेत सगळे.
ये एक सौ सत्तर रुपया, एक सौ सत्तर रुपये में प्रिंट वगैरह बघू शकता. चांगली
सर प्रिंट वगैरे म्हणजे व्यवस्थित आहे ना, जाणार अशी नाही ना?
नाही नाही प्रिंट वगैरह जाणार नाही, गॅरंटी आहे.
हम्म. हे पण पाहू शकता तुम्ही, मस्त कलर.
प्रिंट वगैरे भरपूर आहे, कलर वगैरे बघू शकतो.
हम्म.
आपल्याकडे एक चिकन वर्क में व्हाइट कुर्ती पण आहे,
हा.
एक सौ सत्तर रुपया खाली चिकन वर्क.
अच्छा.
डिझाईन वगैरे भरपूर आहे,
हा.
डिझाईन वेगळी वेगळी आहे.
अच्छा, व्हाईट मध्येच पण वेगवेगळ्या डिझाईनचे तुम्ही हे पाहू शकता आणि ऑल साईज मध्ये तुम्हाला हे भेटून जाईल.
डिझाईन
एकशे सत्तर रुपये ना?
एक सौ सत्तर
एकशे सत्तर रुपयामध्ये एवढे छान अशा तुम्हाला XL double XL सर्व साईज मध्ये भेटणार आहेत.
L X L double X L. हे बघा two piece cotton size M से लगा के डबल एक्सएल मात्र दो सौ दस रुपये.
हम्म. अच्छा, दोनशे दहा रुपये.
पैंट कलर वगैरह भरपूर है, दस से पंद्रह कलर आएंगे इसमें,
हम्म. अच्छा,
भरपूर कलर.
फक्त दोनशे दहा रुपयाला तुम्हाला टू पीस हा ड्रेस भेटणार आहे. कपडा छान आहे, बेस्ट. डबलच्या मार्जिनने तुम्ही विकू शकता किंवा स्वतःला घ्यायचे असतील तरीही बेस्ट आहे. तुम्ही शॉपला येऊन व्हिजिट करा किंवा ऑनलाईन मागवायचे असेल तर ऑनलाईनही मागवू शकता. दिलेल्या नंबरवर, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.
ये थ्री पीस कॉटन में दो सौ पचहत्तर रुपये.
हम्म. अच्छा.
पॅन्ट ओढणी, ओढणी पण फुल साईज आहे, बघू शकता तुम्ही.
हम्म.
अढाई मीटरची ओढणी,
अच्छा, ओढणीची पण साईज पाहू शकता तुम्ही,
फुल ओढणी,
फुल ओढणी आहे.
थ्री पीस कॉटन के साथ.
अच्छा.
कलर वगैरह भरपूर है, पंद्रह से बीस कलर मिलेंगे.
हम्म.
डिजाइन वगैरह भरपूर है.
अच्छा, वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन सर्व तुम्हाला इथं पाहायला मिळतील. शॉपला व्हिजिट करा त्यासाठी. खूप छान छान सुंदर असं सर्व मटेरियल आहे आणि स्वस्तात मस्त आहे एकदम.
ये वन पीस है, प्रिंटेड क्रश कपड़ा, एक सौ पचहत्तर रुपया.
हम्म. अच्छा.
साइड में नॉट आएगा दोनों तरफ बांधने को, एक सौ पचहत्तर रुपया.
हम्म.
कलर वगैरह भरपूर है, सात से आठ कलर.
हम्म. कलर छान आहेत एकदम मस्त, कपडा पण छान आहे एकदम.
एक सौ पचहत्तर रुपये में एक और कपड़ा ये देखिए,
हम्म.
एक सौ पचहत्तर रुपये.
अच्छा.
जीन्स वरती पण वापरू शकता तुम्ही.
हम्म.
हे बघा, हे सिक्वेन्स दो सौ पैंसठ रुपया one piece, two sixty five work के साथ, रियॉन फैब्रिक.
हम्म. दोनशे पासष्ट रुपये.
दो सौ चालीस, हे दो सौ पिचासी रुपये. फुल साइज है, बेल्ट आतमध्ये बेल्ट आहे, वापर शकता.
हम्म. रिओनचा कपडा आहे का सर हा?
रियॉन कपडा, रियॉन गॅरंटी, कलर हलर काही नाही जाणार,
रिओनचा आहे ना? हा, मस्त. दोनशे चाळीस ला जर इथून खरेदी केला तर तुम्ही बाहेर किमान चारशे रुपयाला तर सहज आरामशीर विकू शकता.
आराम से विकू शकता, पाच सौ रुपयापर्यंत विकू शकता.
पाचशे रुपयाच्या खाली तर म्हणजे नाहीच, चारशे पाचशे रुपयाला तर सहज विकू शकता असं कापड आहे. स्वतःचं जर शॉप असेल किंवा चालू करायचं असेल स्वतःचा बिझनेस तरी तुम्ही विचार करू शकता याचा.
भरपूर व्हरायटी आहे, रियॉन आहे, क्रश कपडा आहे, फॅब्रिक आहे. हे बघा, हे पण चांगले आहे, दो सौ दस रुपये वन पीस, फुल साईज जीन्स पण वापरू शकता तुम्ही.
हम्म. हम्म. अच्छा.
आता हे फॅन्सी वन पीस आहे, बेल्ट वगैरे याते, हे आपल्या बसणार छह सौ सत्तर रुपया.
हम्म. हम्म.
क्वालिटी बघू शकता तुम्ही, पुरा सिक्वेन्स वर्कला आहे,
अच्छा.
डिझाईन वगैरे बघू शकता, फुल घेरा आहे, अस्तर वाला.
घेरामध्ये येईल पूर्ण. हम्म.
हे पण बघा, एक कलर, हे लॉंग है, साइज एल से लगा के डबल एक्सेल, हे सात सौ बीस रुपया.
साईज वगैरे सर? साईज? अच्छा. हम्म.
हो, एक बेल्ट पण आहे, असं बेल्ट आणणार, कलर वगैरे.
हम्म.
ये फुल रियॉन साइज है, पाच सौ सत्तर रुपये, फुल रियॉन साइज. प्रिंट वगैरे बघू शकता कसे, गॅरंटी है रियॉन,
छान, मस्त, एकदम फ्लोअरचा आहे असं.
फुल फ्लेयर के साथ आएगा, घेरे के साथ.
हम्म.
कलर वगैरह बघू शकता तुम्ही.
यातच आहे का? यामध्येच?
हा, ये कलर आहे, डिझाईन आहे, पाच सौ सत्तर, छह सौ सत्तर, सगळे वेगळे वेगळे.
हम्म.
हे पण एक बघा, मल्टी कलर ना,
हो, मस्त. पूर्ण फुल घेरा आहे, तुम्ही पाहू शकता किती मोठा टॉप आहे आणि अगदी पाचशे सत्तर रुपयाला खूप छान.
घेर वगैरे.
आपल्याला बाहेरच्या मार्केटमध्ये गेलं तर किमान नऊशे हजार रुपयापर्यंत तरी असे टॉप मिळतात. इथं अगदी पाचशे सत्तर रुपयामध्ये फक्त तुम्हाला हे भेटणार आहेत.
हे बघा रियॉन छह सौ पचपन रुपया मात्र, फुल घेर के साथ.
अच्छा.
वर्क वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम मस्त सॉफ्ट वर्क आहे, लाइट वेट कलर आहे, डिझाईन वगैरे भरपूर, कलर वगैरे एकदम भरपूर राहणार.
हा.
कलर वगैरे भरपूर आहे माझे. बघा, हे सगळे वन पीस आहे आपल्याकडे, भरपूर व्हरायटी आहे.
हम्म.
तुम्हाला पन्नास पीस घ्यायचे पन्नास मिळणार, शंभर घ्यायचे शंभर, कलरची गॅरंटी, काहीच प्रॉब्लेम नाही. फुल घेर वगैरे आएगा, कपड़ा क्वालिटी बेस्ट है.
अच्छा. सध्या आता उन्हाळा चालू झाला तर त्यासाठी कम्फर्टेबल कपडे आपल्याला हवे असतात, तर त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे आणि स्वस्त अशी सर्व. आता हे फक्त पाचशे सत्तर रुपये बोलले ना सर?
पाच सौ सत्तर रुपये.
पाचशे सत्तर रुपयाला तुम्हाला एवढं छान आणि फुल घेराची आहे असं. अगदी जाड बायका जरी असल्या तरी त्यांना सुद्धा अगदी कम्फर्टेबल मस्त प्रेग्नेंट बायकासाठी, अ, उन्हाळ्यासाठी स्पेशली घेण्यासाठी खूप छान छान असे ड्रेस आहेत. त्यासाठी महालक्ष्मी अ, साडी डेपोला नक्की विजिट करा. खूप छान छान असे तुम्हाला इथं कपडे पाहायला मिळतील. याच्या व्यतिरिक्त अजून काय व्हरायटी आहे ते आपण समोर व्हिडिओत पाहूयात.
बनारसी घागरे घागरे बघा, फुल घेर, ब्लाउज मध्ये सिला हुआ है फुल. हे ब्लाउज आहे, तर हे ओढणी आहे, फुल अढाई मीटरची ओढणी येणार.
हम्म. अच्छा.
फक्त आणि फक्त बारा सौ निन्याण्णव रुपये.
हम्म.
कलर वगैरे भरपूर आहे, तर कलर वगैरे तुम्ही बघू शकता. बारा सौ निन्याण्णव.
हे असं लुक येईल. पोस्टर पीस तुम्ही पाहू शकता.
पोस्टर हे थोडीसे भारी वाले बनारसी, पंधरा सौ निन्याण्णव, फक्त आणि फक्त पंधरा सौ निन्याण्णव. फुल घेर बनारसी घागरे, साउथ सिल्क वगैरह.
हम्म.
ये इसका ब्लाउज है और ये आएगी ओढ़नी बन, फुल ओढ़नी, ओढ़नी वगैरह बघा मोठी येणार आता है, बारीक भरपूर मोठी आहे, तर बघू शकता.
ओढणीचा कपडा पण छान आहे एकदम मस्त. हम्म.
तर हे थोडेसे भारी वाले, हे आपलं पंचवीसशे पर्यंत जाते. हे बघा, हे भारी वाले, हे कसं स्टोन वर्कचे डिझाईन आहे भरपूर, बघा तुम्ही जरी वर्कचे काम आहे.
हम्म.
तर हे ब्लाउज पीस आहे,
अच्छा.
हे ओढणी बनारसी, ओढणी भरपूर लांब आणा, पूरा कोपर प्रिंट वर्क है, फुल साइज आएगा.
फुल साईज. हा,
कोपर डिझाईन पण बघू शकता तुम्ही.
छान मस्त. आता लग्न सीझन चालू आहे तर त्यासाठी खूप छान असं बेस्ट ऑप्शन आहे.
कलर वगैरे भरपूर आहे आपल्याकडे, कलर वगैरे तुम्ही बघू शकता.
यामध्येच आहे का हे?
हा, हे कलर आहे, कलर पण मिळणार आपला, तीन ते चार कलर आहे, डिझाईन भरपूर आहे.
अच्छा. हम्म. खूप सुंदर. हा एक कलर छान आहे एकदम.
बनारसी घागरे, कॅनव्हास वगैरे सगळे येणार,
हा.
Can can वगैरे बघा, पुरा वर्क जरी वर्कचे काम आहे बघा,
हम्म. हा, मस्त कलर वगैरे छान आहे आणि भरपूर घेरदार आहे असं. घेर खूप आहे यांना. याचं ब्लाउज पीस असं आहे ना?
फुल घेर आहे. हा, हे ब्लाउज पीस.
हे साऊथ मध्ये आता साऊथच्या साड्यांची पण फॅशन आहे आणि असे घागऱ्यांची पण आता सध्या फार फॅशन निघालेली आहे. खूप छान छान सुंदर अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ही सर्व सर्व कपडे खरेदी करता येणार आहे. त्यासाठी महालक्ष्मी साडी डेपोला नक्की विजिट करा. पत्ता पुन्हा एकदा सांगते, हडपसर सासवड जो रोड आहे त्यावर आल्यानंतर उरळी फाटा जो आहे, उरळी फाट्याच्या अलीकडे just H P petrol pump आहे आणि एच पी पेट्रोल पंपाच्या शेजारीच आपल्याला महालक्ष्मी साडी डेपो हे भव्य शॉप असं पाहायला मिळेल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला खूप छान छान सर्वच व्हरायटी पाहायला मिळेल. इतक्या साऱ्या आपण दाखवू शकत नाही, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.